मारा पुढे अक्षय, पुढे मारा अक्षय, पाहिजे पुढे मारा.
तर ते अडकल्यावर तुम्हाला दुखत होतं काय?
थोडंसं नॉर्मल दुखतं, म्हणजे वरती घेताना.
हां हां.
तो द्यादा द्याला नाही मला.
तर hello guys, welcome back to my channel. तर फायनली आपण परत पोहोचलो एका नवीन कोऱ्या व्हिडिओसोबत. तर आशा करतो तुम्ही सगळे भारी असाल आणि आपली लाईफ पूर्णपणे एन्जॉय करत असाल.
म्युझिक.
तर आज आपण चाललोय guhagar तालुक्यातील narvan या ठिकाणी. तर या ठिकाणी काय आहे, आज आगाडा बगाडाचा कार्यक्रम आहे. देवदीपावलीला दरवर्षी हा कार्यक्रम असतो. तर आपण हा कार्यक्रम आज बघायला चाललोय. तर माझी एकच विनंती आहे तुम्हाला की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, थोडा पण स्किप करू नका किंवा बंद करून जाऊ नका. मी यामागचं बरेच साईन तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला. तर ही लाट आहे, ह्याच्यावरती प्रदक्षिणा घालायला लावतील. तर आता बघू. तर इथे अजून आता कार्यक्रमच चालू आहे, जे प्रिपरेशन चालू आहे सगळ्या गोष्टींचं, जे जे आपले पारंपरिक विधी आहेत ते सगळे. आणि ही तुम्ही गर्दी बघू शकताय, जसे आपल्याकडे जत्रेला यात्रेला गर्दी असते तशीच गर्दी आहे. खरं तर बाकीच्या दिवसामध्ये कोकणमध्ये तुम्हाला कोणी दिसणार नाही, जी फक्त 40 ते 50 वयाची माणसं आहेत तीच कोकणमध्ये दिसतील. पण आज पूर्ण कोकण भरला आहे. हे बघू शकता, लोक बरीचशी मुंबईकडून किंवा बाकीच्या जिल्ह्यातून इकडे बघायला आलेले आहेत कार्यक्रम. नाही ते
व्याघ्रांबरी हिचा हा आजचा आगाडा Bagada आणि महत्वाचा जो आकडे टोपण्याचा कार्यक्रम आहे तो या ठिकाणी सुरू होत आहे. पहिला हा देवीचा म्हणून जो आकडा टोपणार आहे तो अविनाश गजानन नरवणकर हे स्वतः देवीचा आकडा टोपणार आहेत. लांब उभे राहा.
वर गेला तुला अंदाज आला ना की सांग, मार नाही ते एक मारून उतरलास तरी चालेल. एक मारून आता काय नाही, हा महत्वाचा झेपवलाय. एक घाट मोठी नाही गे रे, हीच आहे मोठी आण ना, मोठी आण. हलकी आहे ना, लवकर आण, लवकर लवकर आण.
तर ही संपूर्णपणे लाट आहे, ह्याच्यावर बसून तुम्हाला पूर्ण प्रदक्षिणा कंप्लीट करायची असते. तर खरं म्हणजे तुम्ही एक प्रदक्षिणा कंप्लीट करू शकताय, 3 प्रदक्षिणा कंप्लीट करू शकताय, जशी तुमची कॅपॅसिटी आहे तशी प्रदक्षिणा कंप्लीट करू शकताय. तर बाकी तुम्ही नवस मागितला असतो तो पूर्ण ह्या पद्धतीने केला जातो. तर फायनली आता चालू झाले, तर तुम्ही आता एक एन्जॉय करा. तर पहिली जी प्रदक्षिणा होती ती कंप्लीट झाल्या. जवळजवळ असे 10 लोकं आज प्रदक्षिणा कंप्लीट करणार आहेत. तर खरं म्हणजे यावेळी संख्या थोडी कमीच आहे, त्याचं रिझन मला तर माहिती नाही. बाकी अजून बरेचसे लोकं येतील, जी जी लहान लहान वयाची मुलं आहेत ती पण बघा तुम्ही. तर बाकी हा 17 ते 18 वर्षाचा मुलगा आहे, आता हा पण ती प्रदक्षिणा पूर्ण कंप्लीट करेल. तर खरं म्हणजे तुम्ही नवस केला असेल तर तुम्ही पूर्ण करू शकताय किंवा जे मानकरी आहेत देवीचे ते पण पूर्ण करू शकतात.
तुषार राऊत, देवेन तुषार राऊत हा स्वतःहून हौसेने या ठिकाणी उर्फ बाबू तेली हे या ग्रामदेवतेचं.
तर पहिला देवीची प्रदक्षिणा मंदिराची आणि त्यानंतर त्या लाटेवरती प्रदक्षिणा असा यांचा पूर्ण कार्यक्रम असतो. आता ही पूर्ण पहिला ही देवाच्या भोवतीची प्रदक्षिणा पूर्ण करतील, त्यानंतर नारळ फोडतील आणि त्यानंतर हे असं बांधून वरती ढकलतील. बघू शकता मात्र खूप थरारक अनुभव आहे. खरं म्हणजे व्हिडिओमध्ये बघताना तुम्हाला खूप भीती वाटेल, पण प्रत्यक्ष बघितल्यावरती काय एवढं जास्त वाटत नाही. पण त्यामुळे मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की तुम्ही कधी guhagar तालुक्यामध्ये आला ह्या दिवसामध्ये तर हा स्पॉट नक्की व्हिजिट करा. guhagar तालुक्यातील narvan हे ते बरेचसे वेगवेगळे पॉईंट्स आहेत. हेदवीमधील गणेश मंदिर असेल किंवा वेलनेश्वर बीच हे ते पूर्ण तुम्ही कंप्लीट करू शकताय. त्यामुळे या दिवसामध्ये आला तर तुम्हाला खूपच वेगवेगळे अनुभव बघायला मिळतील. तर आतापर्यंत 4 ते 5 लोकांचं कंप्लीट झालेलं आहे आणि आता हा दुसरा युवक चाललेला आहे. तुम्ही बघू शकता त्याचा जोश कसा आहे खरं म्हणजे. तर खरोखर भारी आहे मात्र हे बघायला, बघितल्यावर डोळ्याचं पारणं फिटतंय.
तर बाकीच्या लोकांनी फक्त एक एक प्रदक्षिणा कंप्लीट केली आणि बंद केलं, पण या मित्रांना अजून याची तिसरी प्रदक्षिणा चालू आहे. तर बघू अजून किती प्रदक्षिणा करतोय. तर तुमची जेवढी इच्छा आहे तेवढी तुम्ही प्रदक्षिणा कंप्लीट करू शकताय. लाटेवरची तर बाकी लाटेवरची प्रदक्षिणा कंप्लीट झाली की तुम्ही देवीचं दर्शन घेऊ शकता आणि आपला नवस तेव्हाच पूर्ण होतो आणि त्यानंतर तुमचा उपवास सुटतो. तर जवळजवळ 1.5 ते 2 दिवसाचा यामध्ये उपवास असतो. त्यामध्ये तुम्ही पाणी पण पिऊ शकत नाही. पाणी तर सोडाच, काही काही लोकं थुंकीसुद्धा आपले गिळू शकत नाहीत, असा त्यांचा कडक व्रत असतो. तर त्यामुळे ही परंपरा खूप भारी आहे आणि तुम्ही इकडे आला तर नक्की व्हिजिट द्या. तर आता ही 7वी प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी हे दादा निघालेत. तर खरं म्हणजे जवळजवळ 15 ते 20 मिनटं यांना आकडे टोचण्यामध्ये गेले. बाकीच्या लोकांना फक्त 3 ते 4 मिनिटात आकडे टोचण्याचा कार्यक्रम संपला, पण ह्यांच्या स्किनमध्ये ते आकडे टोचत नव्हते. त्यामुळे सगळ्या लोकांनी ह्यांना आकडे टोचण्याचा प्रयत्न केला, पण खूप शेवटी टोचले गेलेच, पण त्यानंतर त्यांची प्रदक्षिणा कंप्लीट झाली. तर बाकी बघू शकताय, असं नाही की तुम्ही पहिल्यांदाच टोकले तर जाऊ शकतील, कारण वेगवेगळे इथे प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतात. तर फायनली आता त्यांचे टोकून झाले, तर चला.
मारा फोटो, अक्षय फोटो मारा, अक्षय फोटो मारा.
तर फायनली आपण मंदिरामध्ये आतमध्ये आलोय. हे बघू शकताय, हे व्याघ्रांबरी देवीचं पूर्ण मंदिर आहे आणि ह्या वेगवेगळ्या देवता कोल्हापूरमध्ये बसून असेल किंवा मुंबईमध्ये किंवा बाहेरल्या जिल्ह्यामध्ये बसून तुम्हाला हे दर्शन मिळालं, त्याबद्दल व्हिडिओला एक तर लाईक बनतो, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. तर फायनली मी रूमवर पोचले. पहिला तर hats off to those who preserve this Konkan traditions in this generation. तर खरोखर खूप खूप धन्यवाद, कारण महाराष्ट्रातील अशा काही परंपरा अजून पण कोकणामध्ये राहिल्यात तुमच्यासारख्या प्रेमळ लोकांमुळे. तर मी तर कोकणच्या सगळ्या जी जी लोकं होती आज आले होती त्यांचा आभार मानतो. तर कारण 5Gच्या जमान्यामध्ये पण अशा परंपरा अजून जपल्या जातात, हे फक्त कोकणामध्येच होऊ शकते. तर बाकी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या अशा परंपरा होत असतात. तर बाकी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोकणची ट्रॅडिशन बाहेरल्या लोकांपर्यंत पोहोचू शकेल. खरं म्हणजे हीच सनातन धर्माची ब्युटी आहे आणि मी आशा व्यक्त करतो की बाकीची जी आपली आत्ताची जी पिढी आहे ती पण हे सण पुढे साजरे करत राहतील आणि जे आपली ट्रॅडिशन्स आहे ती पूर्णपणे संगोपन होईल. तर बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट सांगा. व्हिडिओ अच्छा लगा तो लाईक करतो, चॅनल पर नंतर सबस्क्राईब करतो. मिलते हैं नेक्स्ट व्हिडिओ में, तब तक के लिए बाय.